नमस्कार मंडळी, मी त्रिवेणी स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. तर सकाळ सकाळ पावसाची सुरुवात केलेली आहे. बाहेर पाऊस येतोय आणि इकडे मम्मीचे देव घासायचे चालू आहेत. पूजेची तयारी चालू झालेली आहे. आम्ही चाललो आहे शेतात झेंडूची फुलं तोडायला. सकाळ सकाळ पाऊस पण येतोय, सगळा चिखल पण झालेला आहे. यांच्या गप्पा बघा.
भाऊ पारोसा.
त्यानंतर मस्तपैकी गरमागरम चहा घेतला. इकडे मम्मी आणि काकीची तयारी चालू होती पूजेची.
त्याला येडा आला पाहिजे ना पानाचा.
त्यानंतर आमची घटस्थापना झालेली आहे, ते पाहू शकता. देवघर मस्त फुलांनी सजवलेलं आहे. त्यानंतर आरती झाली. आणि इकडं मम्मी आणि दोन्ही काक्यांचं चालू होता स्वयंपाक. फराळामध्ये बनवली होती खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि इकडं आमच्या छोट्याशा पिल्लांचा सुद्धा फराळ चालू होता, पराठा बनवणं.
काय बनवती? पराठा बनवती? कोणाला देणार पराठा खायला? मला देणार? ओके, लवकर बनव हा.
मम्मी सोबत ती सुद्धा काम करू लागत होते, नुसतीच लुडबुड. त्यानंतर थोडा वेळ मुलांसोबत गेम खेळलो.
आणि इकडे साऊचा चालला होता डान्स. इकडे झाडाला भरपूर लिंब लागलेले आहेत, थोडेसे लिंब तोडले.
पेडू आहे पेडू, खाऊ का पेडू? ना. इकडे एक आहे, घे.
हम्म, तोड तोड तोड.
चढत नाही.
तू तोड.
नाही चढत आहे. अय्यो.
मी तोडू?
इकडं एक दोन.
इकडे माझ्यासोबत साऊ पण आली होती लिंब तोडायला.
कोणतं तोडू मग?
ते मोजत होती किती लिंब तोडायचे.
एकच तोलायचं.
हा.
हे ओके.
दोन तोड, दोन. आता मी बी तोड.
बस. बस बस.